वर्धा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीकडून राहुल गांधींनी विदेशात जाऊन देशाच्या संविधानाचा व आरक्षणाचा जो विषय छेडला आणि त्यावर आरक्षण विरोधात वक्तव्य केल्याबाबत वर्धा जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने राहुल गांधी यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. याचाच अधिक आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. पाहूया.
काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी विदेशात जाऊन जे आरक्षण विरोधात वक्तव्य केलं त्याचा आज वर्धा जिल्हा भारतीय जनता पक्षातर्फे मोठा तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. त्यासाठी आपण आता बोलतो आहे माजी खासदार रामदासजी तडस यांच्यासोबत.
या देशाचे विरोधी पक्षनेता खासदार राहुल गांधी यांनी जे आरक्षणाच्या विरोधात वक्तव्य केलं, ज्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षावर टीका केली होती, खोटं बोलून मतं मिळवण्याचं काम केलं, त्या राहुल गांधीचा आणि काँग्रेसचा चेहरा आता समोर आला आहे. की आमची सत्ता आली तर आम्ही आरक्षण बदलून टाकील, ही बाहेर देशात जायचं आणि त्या ठिकाणी पत्रकारासमोर या देशाची बदनामी करण्याचं काम राहुल गांधी यांनी सातत्याने याच्या अगोदर सुद्धा केलं. आणि म्हणून भारतीय जनता पक्षानं पूर्ण महाराष्ट्रभर राहुल गांधी आणि महाविकास आघाडीचा निषेध करण्याकरिता धरणे आंदोलन केलं. वर्धेला सुद्धा या धरणे आंदोलनामध्ये राहुल गांधीचा आम्ही निषेध केला.
नक्कीच एकेकाळात महाविकास आघाडी हे भारतीय जनता पार्टीला संविधान विरोधी मानत होते, पण आता राहुल गांधीच हे त्याच्यावर टीका करते आहे, काय सांगाल?
असं आहे की राहुल गांधी या देशाचं खातात आणि याच देशाच्या विरोधात बाहेर देशामध्ये जाऊन बोलतात. संविधान बदलवणार म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या काँग्रेसने सांगितलं होतं की यांना चारशे जागा कशाला पाहिजे, हे संविधान बदलवणार आहे. आमचं म्हणणं असं आहे की नेहरू गांधीपासून तर राहुल गांधीपर्यंत हे सगळेच्या सगळे गांधी हे संविधानाच्या विरोधात आहे आणि आरक्षणाच्या विरोधात आहे. म्हणून यावेळेस ही जनता, या देशातील जनता या गांधीच्या विरोधात मतदान करेल, आरक्षण बचावसाठी विरोधान करेल, संविधान बचावसाठी विरोध मतदान करेल, हे शंभर टक्के या ठिकाणी खरं आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की काँग्रेसच्या सरकारमध्ये जे मुस्लिम विद्यापीठं होते त्या मुस्लिम विद्यापीठामध्ये एस सी, एस टी, ओबीसींना आरक्षण नव्हतं. याचा अर्थ काय की हे मुस्लिम विरोधी मुस्लिमांच्या विद्यापीठामध्ये एस सी एस टीला आरक्षण नव्हतं. याचा अर्थ असा की गांधी परिवार हा एस सी एस टी ओबीसीच्या विरोधात पूर्वीपासून वागत आलेला आहे. काश्मीरमध्ये सुद्धा फारुख अब्दुल्लाचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस आरक्षण नव्हतं, पण तीनशे सत्तर कलम लागू झाल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आरक्षण लागू केलं. याचा अर्थ असा की भारतीय जनता पार्टी आरक्षणाच्या विरोधात नाही तर आरक्षणाच्या समर्थनार्थ उभी आहे. म्हणून या ठिकाणी देवळी पुलगाव विधानसभेमध्ये सुद्धा एक मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हे आजचं जिल्ह्याचं आंदोलन झालं, पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंडळामध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत हे निश्चित आहे. आणि या काँग्रेसचा खरा चेहरा या ठिकाणी आम्ही जनतेसमोर आणणार आहोत हे निश्चित आहे.
नक्कीच रस्त्या रस्त्यावर, गावागावात आता भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरणार आहे आणि संविधान विरोधी भारतीय जनता पार्टी नाही तर नेहमी सातत्याने संविधान बचावण्यासाठी आम्ही कार्य करत राहू, असेच आता आपल्याशी बोलताना देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख राजेशजी बकाने बोलले आहेत. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.